मराठवाड्यामध्ये आलेल्या महापुरामुळे विविध शहरांमध्ये स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे मराठवाड्यामधले विद्यार्थी संकटात सापडले. या महापुरामुळे पुढचं शिक्षण कसं करावं असा प्रश्न या विद्यार्थ्यांना पडलेला आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या अशी मागणी या विद्यार्थ्यांनी केली आहे. उद्योगपतींचं कर्ज माफ होतं तर शेतकऱ्यांचं का होत नाही असा सवाल सुद्धा या विद्यार्थ्यांनी उपस्थित केलेला आहे. तर मराठवाड्यामध्ये महापूर आलेला आहे आणि तिथले स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे परीक्षार्थी सध्या अडचणीमध्ये सापडलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी सुद्धा केलेली आहे. परीक्षा फी माफ करावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. त्यामुळे आता या संदर्भात सरकार काय पावलं उचलतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उद्योगपतींचं कर्ज माफ होतं तर शेतकऱ्यांचं का होत नाही असा संतप्त सवालही त्यांनी उपस्थित केला आहे.
राज्यात अनेक ठिकाणी पावसाने थैमान घातलेला आहे आणि त्याचा परिणाम हा शेतकरी आणि कुटुंबावर होतोय, अर्थात विद्यार्थ्यांवर पण झालेला आहे. घरची परिस्थिती आणि शेतातला ओला दुष्काळ पाहून या ठिकाणी पुण्यामध्ये अभ्यास करणारे जे मराठवाड्यातले जे विद्यार्थी आहेत ते आता या ठिकाणी त्यांना मानसिक धक्क्यामध्ये आपल्याला असल्याचं पाहायला मिळतात. अभ्यास या ठिकाणी त्यांचा होत नाही. एवढंच नाही तर दोन दिवसावर त्यांची परीक्षासुद्धा आहे. काय त्यांच्या भावना आहेत आपण जाणून घेऊ. खरं तर तुझं गाव सांगा ना, आता गावामध्ये काय परिस्थिती, पूर ओसरला, पाणी आहे असं?
अ, बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात बाणेगाव माझं गाव आहे. आमच्या गावामध्ये प्रामुख्यानं अ, सोयाबीन हे पीक घेतलं जातं आणि ही सध्याची पूर परिस्थिती पाहता पूर्ण सोयाबीन पाण्यात अ, म्हणजे पाण्याखाली गेलेलं आहे. आणि मी गावाकडे चौकशी केली तर असंही कळालं की मातीसुद्धा अ, वाहून गेले, म्हणजे दोन वर्ष पुन्हा शेती पूर्ववत व्हायला लागणार आहे. म्हणजे दोन वर्ष अ, शेतीतून काही उत्पन्न निघेल असं वाटत नाही. आणि सरकारनं नुसते पूरग्रस्त दौरे वगैरे हे फोटो सेशन हे करण्याऐवजी सरसकट मदत करावी अशी आमची अपेक्षा आहे. सरकार जर हजारो कोटी रुपयांचे कर्ज जर शे- ह्यांना माफ करत असेल उद्योगपतीला, तर शेतकरी कर्जमाफी करायला काय हरकत काय? आणि अशी तशीच आमची दुसरी देखील सरकारकडे मागणी आहे की जे काही विद्यार्थी असतील, जे शेतकऱ्याचे मुलं शिक्षणासाठी स्थलांतरित झाले आहेत, त्यांची परीक्षा फीस ह्या वर्षी अ, माफ होणं गरजेचं आहे. आणि जर अ, तुमचे हा अ, शे- जे सगळे राजकारणी असतील, आमदार, खासदार, मंत्री असतील, त्यांनी त्यांचं एक वर्षाचं पूर्ण वेतन भत्ते हे शेतकऱ्यासाठी द्यावेत शेतकरी मदत निधीत, अशी आम्हाला अपेक्षा आहे.
शिजलेलं अन्नसुद्धा घरात राहिलेलं नाही आहे. अशी अवस्था असताना आम्हाला इकडे शहरामध्ये जे काही विद्यार्थी स्पर्धा परीक्षा करतात त्यांना पुढचे सहा महिने कसे जातील हा पहिला आर्थिक प्रश्न आलेला आहे. कारण की आता तिथं माती राहिलेली नाही पिकासाठी उगवण्यासाठी. अशा वेळेस घरातून येणारं कर्ज एवढं वाढलेलं आहे की आता देणंसुद्धा होणार नाही ह्या सगळ्या गोष्टींमध्ये.
तर सरकारने तातडीने मदत निधी पाठवावी. शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांचं वाहून गेलेलं आहे, त्याच्यासाठी काही मदत करता येईल का? येणाऱ्या परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांना फी सवलत काही करता येईल का? ह्याचा नक्कीच विचार केला पाहिजे.
आता सर घरच्यांना मी कुठल्या तोंडाने सांगू की मला तुम्ही यायला हजार दोन हजार रुपये पाठवा. त्यांनाच सर आठवडी बाजार करणं मुश्किल झालंय. शेतीत होतं नव्हतं सगळं सोयाबीन सर जाग्यावरच पूर्ण सडून गेलंय. रस्ता होता गावातला तालुक्याला जोडणारा तो पूर्ण पाण्याने उखडून गेलाय. म्हणजे घरच्यांशी बोलताना सर त्यांच्या बोलण्यात एक वेगळंच दुःख जाणवायला लागलंय. उन्हाळाभर शेतीची मशागत केली, शेती पेरण्यासाठी व्याजाने सर रक्कम घेतली, आता ते व्याजाचे पैसे कसे द्यायचे, संसार कसा चालवायचा, म्हणजे काय करावं, जगण्या मरण्याचा प्रश्न निर्माण झालाय सर. आता मी पुण्यात कसं राहावं आणि त्यांना कसे पैसे मागावे, म्हणजे आता तर असं वाटायला लागलं हे सगळं पाहून आणि घरच्यांशी बोलून की आपण हे स्पर्धा परीक्षा जी करतोय तर ते आता गावाकडे जाऊन एक तर त्यांना मदत करावी का इथेच एखादी नोकरी करावी, मिळेल ती नोकरी आणि त्यांना आपण कसं तरी हातातोंडाची गाठ पडेल एवढी मदत करावी.
इकडे अभ्याससुद्धा होत नाही आहे घराचं नुकसान झाल्यामुळं. आता अभ्यास करावा की घर सावरावं ह्याच्यामध्ये आम्ही आमचा प्रश्न पडलेला आहे आम्हाला की आमची अशी मागणी आहे की परीक्षा पुढं ढकलावी, अठ्ठावीस तारखेला होणार आहे, कारण त्याच्यासाठी आम्ही आत्ता अजून मानसिकता आमची तयार नाही आहे. परीक्षा पुढं ढकलावी अशीच आमची अपेक्षा आहे सरकारकडून.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांबोरसह निलेश करमरे, झी मीडिया, पुणे.